मी सृष्टी देशमुख, वय 27 वर्षं. त्या दिवशी माझ्या धाकट्या बहीण दीपिकाच्या लग्नात मला वधूची मैत्रीण बनायला सांगितलं गेलं होतं. लग्न समारंभ पुण्यातल्या एका मोठ्या हॉटेलमध्ये होत होता. प्रकाश, संगीत, आनंदाचा गोंगाट. मी गुलाबी साडी घातली होती. ढोल-ताशांच्या आवाजात, दोन्ही बाजूंच्या नातलगांच्या शुभेच्छांमध्ये मी माझ्या बहिणीसोबत हसत-खेळत फोटो काढत होते. पण त्या हास्यामागे माझं हृदय जोरात धडधडत होतं. कारण वर आर्यन पाटील तोच होता, ज्याच्यावर मी कधीकाळी मनापासून प्रेम केलं होतं. एक छोटासा वाद झाल्यानंतर आमचं नातं तुटलं आणि 2 वर्षांनी तो माझ्या बहिणीच्या रूपात माझ्या आयुष्यात परत आला, तो म्हणजे तिच्या नवऱ्याच्या रूपात. मी स्वतःला समजावत राहिले, हा सर्व नियतीचा खेळ आहे, तू त्यांचा आनंद बिघडवू नकोस. पण त्या दिवशी नियतीनेच माझं आयुष्य बदलून टाकलं. लग्नाच्या कार्यक्रमाच्या मध्यात माझी आई अचानक मला हाताला ओढत हॉटेलच्या बाथरूममध्ये घेऊन गेली. तिचा चेहरा पांढरा पडला होता, हात थरथरत होते. ती म्हणाली, "सृष्टी, तू आर्यनची कायदेशीर पत्नी आहेस." मी थिजून गेले. आईनं आपल्या पर्समधून एक लग्न नोंदणीचा दाखला बाहेर काढला. त्यावर पुणे महानगरपालिकेची लाल शिक्कामोर्तब होती आणि तारीख अगदी स्पष्ट. तोच दिवस, 2 वर्षांपूर्वीचा, ज्या दिवशी मी आणि आर्यननं कोर्ट मॅरेज केलं होतं. आणि आई सोडून ते कोणालाच माहीत नव्हतं. आम्ही कधी घटस्फोटाचा अर्ज दिलाच नव्हता आणि कळलं की आर्यननंही दिला नव्हता. कायद्यानुसार तो आजही माझा पतीच होता. आई रडत म्हणाली, "घरची इज्जत वाचवण्यासाठी तू शांत राहू शकतेस, पण तुझा आवाज दाबू नकोस, सृष्टी. तुला आता सत्य सांगायचा हक्क आहे." माझं डोकं सुन्न झालं. बाहेर संगीत चालू होतं. आर्यन आपल्या मित्रांना ड्रिंक्स देत होता आणि दीपिका आपल्या जरीच्या लेहंग्यात हसत-खेळत फोटोसाठी पोज देत होती. माझ्या डोळ्यांसमोर सगळं फिरत होतं. साधारण 30 मिनिटांनी जेव्हा होस्टनं ब्राइड्समेड्सना स्टेजवर बोलावलं. मी स्टेजवर गेले, माईक हातात घेतला आणि शांत पण ठाम आवाजात म्हणाले, "मी सृष्टी देशमुख, आजच्या वधूची मैत्रीण आहे. पण त्याच वेळी मी वर आर्यन पाटीलची कायदेशीर पत्नीदेखील आहे." सभागृहात आता शांतता पसरली. संगीत थांबलं. लोकांच्या कुजबुजीचा आवाज जंगलाच्या आगीतल्या सळसळीसारखा वाढू लागला. वराच्या आईनं धावत येऊन माझ्या हातातून माईक हिसकावून घेतला. दीपिकाचा चेहरा पांढरापट्ट पडला आणि ती थेट रेड कार्पेटवर कोसळली. आर्यनचा चेहरादेखील पिवळसर पडला होता. तो काही बोलू शकत नव्हता. लोकांमध्ये गोंधळ, कुजबुज, ओरड आणि शंभर प्रश्न उभे राहिले. मी स्टेजवरून खाली उतरले. लग्नाचं प्रमाणपत्र समोरच्या टेबलावर ठेवलं आणि शांतपणे मागे वळून चालू लागले. त्या रात्री दीपिकाला शॉकमुळे हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं आणि आर्यनवर भारतीय दंड संहिता कलम 494, द्विविवाह अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्याची ही बातमी सोशल मीडियावर वणव्यासारखी पसरली. ज्या कंपनीत तो प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करत होता, तिथून त्याला नोकरीवरूनसुद्धा काढण्यात आलं. त्याच्या घरच्यांनी माफी मागायचा प्रयत्न केला, पण मी काहीच बोलले नाही. एक महिन्यानंतर मी अधिकृतपणे घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. रागानं नाही, तर माझ्या आयुष्याचा काळा अध्याय बंद करण्यासाठी. एका दुपारी मी माझ्या पुण्यातल्या छोट्या फ्लॅटमध्ये बसले होते, तेव्हा दरवाजावर ठोका पडला. दारात एक सभ्य मध्यमवर्गीय व्यक्ती उभे होते. "मी विमेन्स जस्टिस इंडिया या संस्थेतून आलो आहे," ते म्हणाले. "तुमच्या कथेने अनेक महिलांना विचार करायला भाग पाडलं आहे. आम्ही तुम्हाला अधिकार, विवाहातील स्त्रियांच्या हक्कांसाठी लढा या मोहिमेचं चेहरा बनवायचं आमंत्रण देत आहोत." मी शांतपणे ऐकत राहिले. मग हलकं हसले. मी होकार दिला. प्रसिद्धीसाठी नाही, तर माझ्या जखमा बऱ्या करण्यासाठी. मी आता कोणाच्या कथेतील वधू नव्हते, मी माझ्या मुक्तीच्या प्रवासाची नायिका झाले होते. एका वर्षानंतर अधिकार मोहीम महाराष्ट्र, राजस्थान आणि दिल्लीपर्यंत पोहोचली. मी एका मोठ्या परिषदेत उभी होते. शेकडो स्त्रियांसमोर, ज्यांना त्यांच्या नवऱ्यांनी फसवलं होतं किंवा विवाहात धोका दिला होता. मी माझी कथा सांगितली. दुःखाच्या स्वरात नाही, तर अभिमानाने. काही स्त्रियांना त्यांच्या आयुष्यात फक्त प्रेक्षक बनवलं जातं. पण ज्या क्षणी आपण मंचावर पाऊल ठेवायचं धैर्य दाखवतो, त्या क्षणी आपण आपली कथा स्वतः लिहायला सुरुवात करतो. खाली बसलेल्या स्त्रियांनी टाळ्यांचा कडकडाट केला. काहींच्या डोळ्यांत अश्रू होते आणि माझ्या डोळ्यांत वर्षानुवर्षांनी आलेले अश्रू होते. पण ते वेदनेचे नव्हते, ते होते स्वातंत्र्याचे. कधी कधी क्रूर सत्य आपल्याला तोडायला येत नाही, ते आपल्याला उभं राहून स्वतःचं सर्वात मजबूत रूप बनवायला शिकवतं. कथा आवडली असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद.